हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपला कितवा दिवस आहे, तर आज आपला 6वा दिवस आहे शिवण क्लासचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 छातीसाठी pepar cutting बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत बघणार नाही तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स लक्षात येणार नाही. आता बघा, कालच्या एका ताईच्या मला एका व्हिडिओमध्ये कमेंट आली की ताई मी या मापावरनं जे आहे ब्लाऊज कटींग केला आणि स्टिचिंग केला तर शोल्डर उतरलं. आता बघा याच्यामध्ये काय होतं, तुमच्याकडून छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, कुठं कटिंग जास्त झालं किंवा स्टिचिंगमध्ये कुठं कमी जास्त झालं तर त्यामुळं सुद्धा ब्लाऊजचं हे शोल्डर उतरू शकतं. आता तुम्ही काय करायचं आहे तर शोल्डर जे आहे ना, इथं जे ब्लाऊज आपण ज्यावेळेस नवीन ब्लाऊज शिकतो त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टी ह्या होत असतात. तुम्हाला आत्ता एक ब्लाऊज चुकला तर तुम्ही नेक्स्ट ब्लाऊज परत शिवायचा आहे, त्याशिवाय तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसणार नाही. जोपर्यंत तुमचं ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित शिवता येत नाही तोपर्यंत तुम्हाला बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी त्या तुमच्या लक्षात येणार नाहीत. तर मग आत्ता तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शोल्डर उतरू नये त्याच्यासाठी पण मी आज काही खास टिप्स देते, जेणेकरून नवीन ब्लाऊज शिकत असाल तर त्यात सुद्धा चुका तुमच्याकडून होणार नाही. तर मग चला, तर आता इथं आपण घेतलेला आहे एक कार्डशीट पेपर. तर कार्डशीट पेपरवरून आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती आपल्याला pepar cutting करायची आहे. आता 30 छाती आहे तर आपल्याला इथं काय करायचं आहे, उंची टाकून घ्यायची आहे. बंद बाजू माझ्या साईडला आहे, front part back side part सोबतच कटिंग करणार आहे आपण. तर बघा उंची आहे आपली इथं 13 इंच, आपण त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घेऊ. तुम्हाला तर माहीतच आहे जी काय उंची आहे त्याच्यामध्ये आपण 1 इंच प्लस करून घेतो. जर इथं तुमची उंची 12.5 असेल तर 1 इंच घ्या, म्हणजेच होईल 13.5 इंच. माझी इथं 13 इंच उंची आहे, त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करून घेतला तर किती झाली, 14 इंच, बरोबर. शोल्डर गळा रुंदी 2 इंच ओपन ठेवायची आणि शोल्डर पट्टी 2.5 इंच, तर 2 इंच शोल्डर पट्टी आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजेच संपूर्ण हे शोल्डर किती झालं, 4.5 इंच. हे बघा गळा रुंदी जी आहे ती आपण ठेवलेली आहे 2 इंच आणि 2.5 इंच शोल्डर पट्टी, तर ही संपूर्ण शोल्डर आपलं झालं 4.5 इंचाचं. आणि इथून घ्यायचं आहे मुंढा उंची. मुंढा उंची मी इथं घेणार आहे बघा 5 इंच.
अशा पद्धतीने आता आपण इथे एक लाईन मारून घेऊ. इथून आपल्याला घ्यायचा आहे घडी. 30ची छाती आहे, 30च्या छातीचा चौथा भाग येतो 7.5 इंच. हे बघा 7.5 इंच, शिलाई मार्जिन 2 इंच. सरळ लाईन मारून घ्या. जर इथं तुम्हाला कमर मोजायचं असेल तर कमरेचाही चौथा भाग टाकून घ्यायचा, त्याच्यामध्ये 1 इंच टक्स मार्जिन घ्यायचं आणि 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. तर इथं सरळ रेष मारून घेतली तरीही काही अडचण नाही, आहे तेच माप आपलं इथं निघत असतं. तर आता आपल्याला घ्यायचं आहे मोंड्याचा आकार. तर आपण इथं सर्वात पहिलं बॅक साईड मोंड्याचा आकार घेणार आहे. इथून आपण हा घेतला बघा, हे बघा 1.5 इंचावरती इथं एक पॉइंट घेतला, इथून हा पॉइंट इथं जोडून दिला आणि इथून परत एकदा 1.5 इंच पॉइंट हा पण तर हा निघलेला आहे. तर आपल्याला आता काय करायचंय, इथून व्यवस्थित राऊंड शेप देऊन घ्यायचा. हा झाला आपला बॅक साईड मोंड्याचा आकार, बरोबर. आता आपलं हे बॅक साईडचं संपूर्ण पार्ट झालं, फक्त इथं आपल्याला गळा टाकायचा आहे. तर आपण बॅक साईडचा गळा खालच्या साईडनी टाकून घेणार आहोत. याच्यावरती आता आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ. तर ही गळा रुंदी आहे 2 इंच, बरोबर. तर पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी इथं पुढचा गळा घेते 5.5 इंच. एक बॉक्स काढून घेऊ. 2 इंचाची गळा रुंदी आहे तर खालच्या साईडलाही आपण 2 इंचाचीच गळा रुंदी ठेवू आणि त्याच्यानंतर गळा जो आहे तो आपण व्यवस्थित बाहेरून काढून घेऊ. बघा या पद्धतीने. तर असा थोडासा आपण चौकोनाच्या बाहेरून गळ्याचा आकार काढून घेऊ. बघा या पद्धतीने आपण पुढचा गळा काढून घेतला. आता मोंढ्याचा आकार सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. इथून आपण काय करू, 0.75 इंचावर एक पॉइंट घेऊ. आता हाही पॉइंट आपण इथं जोडून देऊ. बघा या पद्धतीने. आणि इथून म्हणजे आपलं किती झालं, 1 इंच, बरोबर आपला 1 इंच पॉइंट निघतो. तर इथूनच आपल्याला काय करायचंय, फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा, तुम्ही इथं जो आपण 5 इंच घेतलेला आहे त्याच्या निम्म जर घेतलं तर ते 2.5 इंच येतं. तर ह्या 2.5 इंचापासूनच आपल्याला ह्या मोंढ्याचा राऊंड द्यायचा. तर हा झाला आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार. बघा या पद्धतीने.
बरोबर. तर हा आपला बॅक साईडचा झाला आणि हा आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार झाला. आता 2 इंचावरती योगपट्टीचं मार्किंग टाकू. तर 2 इंचाची योगपट्टी ही तुम्ही 30 छातीपर्यंत घेऊ शकता, म्हणजेच 28, 29, 30 पर्यंत तुम्ही हे माप टाकून घेऊ शकता. आता 0.75 इंचानी योगपट्टीचा आकार द्यायचा अशा पद्धतीने, बरोबर. आता इथं कटोरी टाकायची आहे. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शोल्डर, आर्महोल आणि कटोरी कशा पद्धतीने टाकायचं त्याचा चार्ट देणार आहे, तर उद्याचा पण व्हिडिओ नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते 30 छातीसाठी आपल्याला इथं घ्यायचं आहे कटोरी 4.75 इंच. हे बघा 4.75 इंचाचं घेतलेलं आहे आपण. तर वरच्या साईडला पण मी 4.75 इंच एक पॉइंट घेते. हा पॉइंट आपण जोडून देऊ. मी हा वरचा पॉइंट का घेते तर इथं तुम्हाला कटोरीचा आकार हा रेष दिल्यामुळं छान असा जमतो त्यामुळं. आणि जो आपण फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार घेतला तिथून घ्यायचा आपल्याला 2.5 इंचावरती एक पॉइंट. गळ्यावरती मोजून घेऊ आपण. हे बघा 4.5 इंचावरती पॉइंट घेऊ बघा या पद्धतीने. आणि इथून आपल्याला द्यायचंय आकार, हे बघा या पद्धतीने, बरोबर. अशा पद्धतीने आपण हे सगळं मार्किंग करून घेतलं. आता काय करू आपण, हे कटिंग करून घेऊ. तर योगपट्टी ही तुम्ही लगेच वाढवून घेतली तरीही चालती किंवा ब्लाऊज पीसवरती टाकताना वाढवली तरी चालती. तर आपल्याला ही योगपट्टी 0.75 इंचानी वाढवायची असती खालच्या साईडनी, बरोबर. तर मी तुम्हाला ही कटिंग केल्यानंतर ब्लाऊज पीसवरती वाढवू शकता किंवा तुम्ही पेपरवरती कशी वाढवायची ते मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिलं आपण हे जे मार्किंग केलेलं आहे हे सगळ्यात पहिलं कट करून घेऊ. हे बघा आता आपण इथं काय करू, याला कट लावून घेऊ. आता एक गोष्ट लक्षात द्या, ज्या मैत्रिणींचं शोल्डर उतरतं बघा, ज्या मैत्रिणींचं शोल्डर उतरतं त्यांच्यासाठी सांगते मी. जो आपला गळा आहे ह्या गळ्यावरती काय करायचं आहे, पाव इंच 2 रेषा इतकं जे आहे डाऊन करून घ्यायचं. तर बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करायचं, याने तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. ज्या मैत्रिणीचं शोल्डर उतरतं, हे प्रत्येकाचंच उतरतं असं नसतं, तर एखाद्या अर्ध्या मैत्रिणीचं ब्लाऊज कसंही शिवा तरीही शोल्डर उतरतं. तर तुम्ही इथं काय करा, याला कट लावून घ्या. हे बघा या पद्धतीने, अशा पद्धतीने आपण याला कट लावून घेतला आणि ते कुठं घेतलं आपण, गळ्याच्या साईडला डाऊन करून घेतलं. आता आपण हे बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळा करून घेऊ. आता हा आपला बॅक साईड पार्ट आहे, बरोबर. आता इथून आपण काय करू, याला गळा घेऊ. तर जो काही गळा आहे आपला तो टाकून घेऊ. जसं मी आता घेते 9.5 इंच आणि बॉक्स काढून घेऊ आपण. खालून गळा रुंदी तुम्ही 2.5 इंच ठेवू शकता आणि गळा घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि टक्स मार्किंग घ्यायचं आपल्याला इथं 3.5 इंच आणि उभाई घ्यायचं 3.5 इंच. अशा पद्धतीने हा आपलं बॅक साईड पार्ट तयार झालं. तर मी हा गळा पण कट करून दाखवते. बघा या पद्धतीने इथं आपला हा बॅक साईड पार्ट संपूर्ण तयार झाला. आता आपण हे जे फ्रंट पार्ट आहे याचे पार्ट वेगळे करून घेऊ. तर हा गळा कट करून घेते आणि जो मोंढ्याचा आकार आहे आपला फ्रंट पार्टचा तो इथं कट करून घेते. आपण सर्वात पहिलं बॅक साईड मोंढ्याचा आकार कट करून घेतला आणि हा जो आहे हा आपला फ्रंट पार्टचा. आता इथं योगपट्टी जी आहे ती आपण इथं वेगळी करून घेऊ, कटोरी वेगळी करून घेऊ आपण आता. बघा अशा पद्धतीने आपली क्रॉस पट्टी आणि ही योगपट्टी वेगळी झाली. योगपट्टी ही 0.75 इंचानी खालून वाढवून घ्यायची. तुम्ही पेपरवरती वाढवून घ्या, नाहीतर मग तुम्ही डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती कटिंग करताना वाढवली तरी पण चालेल. आता आपल्याला वाढवायची आहे कटोरी, तर कटोरी कशी वाढवायची ते सांगते. आता इथं बघा मी हा एक वेगळा पेपर घेतलेला आहे, कारण आपल्याला ही कटोरी वाढवायची असते आणि जशीच्या तशी आता ही कटोरी आपण काय करू, वाढवून घेऊ. आता बघा इथं काय करायचंय आपल्याला, ह्या कटोरीचं सर्वात पहिला आपण सेंटर काढून घेऊ. बघा तर आपण हीच कटोरी काय करू, फोल्ड करू आणि हिचा सेंटर काढून घेऊ. हे बघा आता ही कटोरी आपण जशीच्या तशी आखून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पण नवीन असेल कोणी मैत्रिणी ज्या आपल्या क्लासला आत्ताच जॉईन झालेल्या आहेत किंवा आजच पहिल्यांदा व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा ही कटोरी मी काय केली, जशीच्या तशी आखून घेतली आणि हा जो टक्स पॉइंट आपण मधला सेंटर काढला तो पण इथं मार्किंग करून घेतला. आता ही कटोरी आपल्याला कशी वाढवायची, ही कटोरी आपल्याला ह्या साईडनी 1.25 इंच वाढवायची. हे बघा 1.25 इंच आणि इथून आपल्याला जो मधला सेंटर काढला इथून 1.5 इंच. त्याच्यानंतर हे जे आपलं हुकलूक पट्टी असते ह्या साईडला इथं 0.25 इंच वाढवायचं. त्याच्यानंतर इथं वरच्या साईडलाही 0.25 इंच वाढवायचं. बघा या पद्धतीने. आणि आपल्याला काय करायचं आता हे सगळे पॉइंट जोडून घ्यायचे. बघा या पद्धतीने, अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचे. इथून राऊंड शेप द्यायचा, छोटे अगोदर असे डॉट डॉट काढायचे, त्यांनी काय होतं कटोरीचा आकार वगैरे तुम्हाला शेप जमायला सुरुवात होती. त्याच्यानंतर मग याला थोडंसं तुम्ही डार्क करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपली कटोरीचा आकार निघलेला आहे. त्याच्यानंतर आता हे पॉइंट इथं जोडायचे. तर अशा पद्धतीने आपली 30 छातीची कटोरी निघलेली आहे. आपण हे 30चं मार्किंग लिहून घेऊ. आता हिला आपण कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपली ही 30ची कटोरी निघलेली आहे आणि ही आपली क्रॉस पट्टी. तर बघा छान असा व्यवस्थित जमलेली आहे. इथं आपलं 1 इंच अंतर हे भरलं पाहिजे, त्याशिवाय तुमचं व्यवस्थित माप जे आहे ते फिटिंगमध्ये बसणार नाही. ज्यावेळेस तुमचं इथलं अंतर 1 इंच असं व्यवस्थित निघल तर ही कटोरी तुमची फिटिंगमध्ये याच्यामध्ये येऊन फिट होऊन बसते. आता हिचा टक्स वगैरे बघू आपण. हे बघा आता बऱ्याच मैत्रिणी विचारतात टक्स किती घ्यायचा, तर बघा इथं आपल्याला टक्स हा किती घ्यायचा, 1.25 इंचाचा घ्यायचा आहे, आडवा, उभा 2.5 इंच. हे बघा हा पॉइंट इथं जोडून घ्यायचा. आता हा बघू आपण, कटोरी आपली कशी फिट होऊन बसते ते बघायचं. इथं तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज स्टिचिंग करशाल त्यावेळेस तुम्हाला वाटलं की आपण हा गळ्याला आपण परत आकार द्यायचा आहे तर तुम्ही इथं छान असा बघा असा आकार देऊन घ्यायचा. ज्यावेळेस ब्लाऊज पीसवर आकार देशाल त्यावेळेस तर तुम्ही इथं आकार हा देऊन घेऊ शकता. तुम्हाला वाटलं की आपल्याला आणखीन थोडा मोठा घ्यायचा तर तुम्ही मोठाही घेऊ शकता, जेणेकरून कटोरी आणखीनच छान पण व्यवस्थित दिसते. हे बघा अशा पद्धतीने हे बरोबर याच्यामध्ये फिट होऊन बसतं. हे बघा, आणि ही आपली योगपट्टी. आता ही योगपट्टी 0.75 इंचाने खालून वाढवायची, नाहीतर मग तुमचा फ्रंट पार्ट हा कमी पडन, बरोबर. अशा पद्धतीने आपलं हे फ्रंट पार्ट तयार झालं. त्याच्यानंतर हे बॅक साईड पार्टही तयार झालं. आता आपण करू बाही कटिंग. हे बघा, बंद बाजू माझ्या साईडला आहे. आता इथं बाहीची उंची टाकायची आपल्याला. बाहीची उंची मी घेतीये 4 इंच आणि त्याच्यामध्ये घेऊ 5 इंच, म्हणजे 1 इंच प्लस करून घेऊ. आपल्या ब्लाऊजच्या उंचीमध्ये 1 इंच प्लस करायचा. अस्तरचा असेल तरच 1 इंच करा आणि साधा असेल तर मग त्याच्यामध्ये 2 इंच प्लस करायचे. इथे टाकायचं आहे दंडघेर. दंडघेर आहे 5.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन. इथून आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंचावरती एक पॉइंट, जो आहे आपला मुंडा घेराची लाईन आहे आपली ती, तर ही आपली 2.5 इंच. आता जेवढा दंडघेर आहे हे बघा, अशा पद्धतीने पण तुम्ही मोजू शकता. तर मी तुम्हाला बॅक साईड पार्टावरून दाखवते. आता आपल्याला काय करायचं, जी शिलाई मार्जिन आहे हे सोडून द्यायचं, कारण आपण वर शोल्डर जॉईंट करणार आहे. त्याच्या साईडला अर्धा इंच जे जॉईंट करतो हे आपल्याला सोडून द्यायचं. जो राऊंड शेप आहे तो आता व्यवस्थित आपल्याला कडेने मोजून घ्यायचा. तो भरलेला आहे 9 इंच. इथं शिलाई मार्जिन पण आपण सोडून देऊ शकतो किंवा डायरेक्टली संपूर्ण मोजलं तरीही काय अडचण नाही, पण आपण हे शिलाई मार्जिन सोडून देऊ आणि इथून मोजून बघू. तर हे किती भरलं, 7 इंच. तर आपण इथं सुद्धा काय करू, तिरकस जे जिथं हा पॉइंट आहे इथून आपण 7 इंच मोजून एक पॉइंट इथं देऊ, हा मुंडा घेराचा, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन. तर हे पॉइंट आपण इथं जोडून घेतले. आता इथून 1 इंच असं अंतर घ्यायचं आणि इथून हे डायरेक्टली बाहीला काय करायचं, आकार द्यायचा.
अशा पद्धतीने अर्धा इंच पाऊण इंच आतमध्ये घ्यायचं आणि हाही पॉइंट इथं जोडायचा. तर हा आपला खोल भाग पुढच्या पार्टला असतो. तर आता हे आपण बाही कटिंग करून घेऊ. ही झाली आपली संपूर्ण बाही कटिंग. आपण खोल भाग पण इथं कट करून घेऊ. हे बघा, संपूर्ण बाही आपली इथं तयार झाली आणि संपूर्ण आपलं इथं पार्टही तयार झालं. आता एका ताईची अजून एक कमेंट आली होती, ताई हे ब्लाऊज स्टिच पण करून दाखवा तर ब्लाऊज संपूर्ण होतो. हे बघा, मी तुम्हाला याच्या आधी जे आहे pepar cutting कशी करायची, आपलं दिवस जो आहे तो तिसरा आहे, ज्यामध्ये मी कटिंग दाखवलेली आहे तुम्हाला संपूर्ण आणि स्टिचिंग दाखवलेली आहे कशा पद्धतीने करायची, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा. कटिंग केलेल्या पॅटर्नपासून कशा पद्धतीनं ब्लाऊज शिवायचा आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि संपूर्ण जे शिवणक्लास आहेत ते सुद्धा तुम्ही संपूर्ण बघा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.